श्री स्वामी समर्थ, जय शंकर. शंकर महाराज यांचा प्रकट दिन 30 ऑक्टोबर म्हणजेच कार्तिक शुक्ल पक्षातील अष्टमीला आहे. याच दिवशी शंकर महाराज हे नाशिक जिल्ह्यातील अंतापूर गावी प्रकट झाले होते. साक्षात महादेवाचा अवतार असे हे आपले शंकर महाराज. ते नेहमी स्वतःच म्हणायचे, मैं कैलास का रहने वाला हूँ, मेरा नाम है शंकर. लोकांना देव समजून सांगण्यासाठी मी इथे आलो आहे. मनुष्य जन्म आहे तोवर समजून घ्या, स्वतःचं आत्मकल्याण करून घ्या, जीवनाचं सार्थक करून घ्या. हे शब्द शंकर महाराजांचे आहेत. स्वामी समर्थ हे त्यांचे गुरु असल्यामुळे शंकर महाराजांनी नेहमी एकच गोष्ट सांगितली आहे की तुम्ही माझ्या गुरुचा जप करा, म्हणजे श्री स्वामी समर्थांचा जप करा. तुम्ही स्वामींचा जप कराल, मी तुम्हाला जपेल. ही शंकर महाराजांची शिकवण होते. आजही शंकर महाराजांच्या मठात गेल्यानंतर आपल्याला त्यांच्या नावाचा जप नाही तर श्री स्वामी समर्थ या नावाचा सतत जप चालू असतो. कधीही शंकर महाराजांच्या मठाचा तिथे नेहमी श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप चालू असतो. म्हणून महाराजांची नेहमी एक गोष्ट शिकवण होती की तुम्ही स्वामींची जी सेवा कराल ती माझ्यापर्यंत पोहोचेल. माझी सेवा न करता माझ्या गुरूंना जपा, मी तुमच्या सगळ्या अडचणी, सगळी दुःख दूर नक्कीच करेल. शंकर महाराज नेहमीच म्हणायचे, माझा गुरु आणि मी वेगळा नाही. माझ्या गुरूंचा जप घेतला, माझ्या गुरूंचे नाम घेतले की ते माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचतात. स्वामींना ते मालक म्हणत असत आणि शंकर गीतेमध्ये दिलेल्या एका प्रसंगानुसार स्वामी समर्थ ही त्यांची आई होती आणि स्वामी समर्थांनी शंकर महाराजांना त्यांचं दूधही पाजलेलं असा शंकर गीतेमध्ये याचा उल्लेख दिलेलाच आहे. यावेळेला 30 ऑक्टोबरला गुरुवार आहे आणि महाराजांची प्रकट दिनापर्यंत शंकर गीतेचं पारायण तर आपण करतोच, पण जसं आपण स्वामींचे 11 गुरुवार करतो त्या पद्धतीनेच शंकर महाराजांचेही आपल्याला 7, 11, 13, 21 असे गुरुवार करता येऊ शकतात. आणि यावेळेला प्रकट दिनच गुरुवारी असल्यामुळे या शुभ मुहूर्तावर किंवा ह्या चांगल्या योगावर दुग्धशर्करा योग म्हणू शकतो, कारण का प्रकट दिन गुरुवार आणि ज्यांना कुणाला त्यांची मनोकामना पूर्ण करायसाठी जर गुरुवार करायचे असेल तर हा खूप चांगला दिवस आहे. या दिवशी आपल्याला म्हणजे हे 11 गुरुवार किंवा तुमच्या इच्छेप्रमाणे 7, 11, 13, 21 हे गुरुवार जर करायचे असतील तर 30 ऑक्टोबरपासून म्हणजेच महाराजांच्या प्रकट दिनापासून ह्या सेवेला सुरुवात करा. 13 आकडा हा महाराजांचा खूप प्रिय आकडा आहे, कारण महाराज नेहमी म्हणायचे, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा.
या पद्धतीने तुम्ही तुम्हाला जमेल तसे 7, 11, 13, 21 ज्या पद्धतीने जसे जमतील तसे गुरुवार स्वतःच्या मनोकामनेसाठी किंवा महाराजांच्या फक्त सेवेसाठी महाराजांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून ही सेवा नक्कीच सुरू करा. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी आंघोळ करून महादेवांच्या मंदिरात जाऊन अभिषेक करून 108 बेलाची पानं व्हायची आहेत. महादेवाच्या मंदिरातच का, तर शंकर महाराज हे महादेवांचा अवतार आहे. मंदिरात नाही जमलं तर आपल्या घरातील महादेवाच्या पिंडीवरती करायचं आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. कुठलीही सेवा संकल्पयुक्त केली तर त्याचा प्रभावही राहतो आणि आपण त्या गोष्टीला बांधील राहतो आणि आपण आवर्जून ती सेवा करतोच. संकल्प सोडायचा आहे. संकल्पामध्ये आपण आपलं नाव, आपली काय इच्छा असेल ती, वेळ, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला संकल्पामध्ये सोडायच्या आहेत. आणि त्या संकल्पामध्येच तुम्हाला जसं जमेल तसं, म्हणजे तुम्ही 7 गुरुवार करणार असाल, 11, 13 किंवा 21, जसं जमेल तसं गुरुवाराचा संकल्प आपल्याला सोडायचा आहे. महाराजांचा फोटो किंवा जर मूर्ती असेल तर ती ठेवावी. मूर्ती असेल तर महाराजांच्या मूर्तीवरतीही आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेकही तुम्हाला जसा जमेल तसा करा. साध्या पाण्याने, गंगाजलाने, पंचामृताने किंवा दुधाने जसा जमेल तसा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर महाराजांना फुलं अर्पण करावं, धूप दीप दाखवावं, नैवेद्य दाखवावा, पाणी ठेवावं. महाराजांना चहा अत्यंत प्रिय होता. तुम्ही या सेवेमध्ये महाराजांना चहा नैवेद्य म्हणून ठेवला, तुमचं वाचन चालू असेल किंवा ही सगळी सेवा होईपर्यंत महाराजांना चहाचा नैवेद्य ठेवावा. त्यानंतर शंकर गीता पोथीचे एका बैठकीत पाठ करावा. दिवसभरात कधीही तुम्हाला ज्या वेळेला जमेल त्या वेळेला शंकर गीता पोथीचं एका बैठकीत पाठ करायचं आहे. महाराजांच्या ह्या पोथीचे अध्याय खूप मोठे नाही आहेत. प्रत्येक अध्यायात 108 ओव्या आहेत आणि ह्या ओव्या आपल्या सहज बोलीभाषेतल्या आहेत, त्यामुळे आपल्याला वाचनालाही जास्त त्रास होत नाही आणि एक अध्याय पठन करायला आपल्याला 10 मिनिटं लागतात. असे शंकर गीतेमध्ये 1 ते 18 अध्याय आहेत. त्यातील 1 ते 17 अध्याय हे 108 ओव्यांचे आहे आणि 18वा अध्याय हा 121 ओव्यांचा आहे. ही शंकर गीता आपल्याला एका बैठकीत, या शंकर गीतेचं आपल्याला एका बैठकीत पाठ करायचं आहे. ही सेवा करताना तुम्ही दिवसभरात कधी करा, दुपारी 12 ते 12:30 सोडून आणि रात्री 9च्या नंतर आपल्याला ही सेवा करायची नाही.
कारण असं म्हटलं जातं की रात्री 9 नंतर शंकर महाराज हे समाधी अवस्थेत असतात. त्यामुळे दिवसभरात जेव्हा मिळेल तेव्हा ही सेवा करा. फक्त रात्री 9 नंतर आणि दुपारी 12 ते 12:30मध्ये ही सेवा आपल्याला करायची नाही आहे. ज्या कुठल्या गुरुवाराचा संकल्प केला असेल 7, 11, 13, 21, ते गुरुवार पूर्ण झाल्यानंतर आपल्याला यथाशक्ती दान करायचं आहे किंवा एखादं जोडपं जेवू घालायचं आहे. आपल्याला त्यावेळेला नैवेद्यामध्ये महाराजांच्या आवडीचा प्रसाद म्हणजेच मसाले भात, कांदा भजी, लापशी या पदार्थांचा नैवेद्य शंकर महाराजांना दाखवायचा आहे. साधी सोपी सेवा आहे. महाराजांचा नैवेद्य ही आवडीच्या वस्तूही साध्या सोप्याच आहेत, पण ज्यांना जमत असेल त्यांनी यावेळेला पुरणपोळीचा नैवेद्य केला तरीही चालेल. अगदी नाही जमलं तर भाजी पोळी वरण भात, पण मसाले भात आणि कांदा भजी, लापशी याचा नैवेद्य तर आवर्जून दाखवावा. आणि जेव्हा तुम्ही सेवा करत असाल, शंकर गीतेचा पाठ करत असाल, तेव्हा चहाचा नैवेद्य महाराजांना दाखवायला विसरू नका आणि महाराजांसाठी त्यावेळेला स्वतंत्र पाठ मांडायलाही विसरू नका. कारण का महाराजांची सेवा करताना ते थोड्या वेळासाठी का होईना सूक्ष्म रूपात येऊन तिथे येऊन नक्की जात असतात. कारण का शंकर गीतेचं पारायण करतानाही महाराज तिथे सूक्ष्म रूपात येत असतात. आणि आवर्जून अनुभव घ्या की त्या चैतन्य लहरी काही सेकंदासाठी का होईना जाणवतात. मग त्या कुठल्याही रूपात जाणवतील, हिना अत्तराच्या रूपात जाणवतील, सिगारेटच्या वासाच्या रूपात जाणवतील किंवा महाराजांना मसाले भात आवडतो त्या वासाच्या रूपात जाणवतील, कांदा भजीच्या वासाच्या रूपात जाणवतील. कुठल्याही रूपात कुठल्याही ह्याच्याने महाराज आपल्याला त्यांचं अस्तित्व जाणवून देतात. त्या लहरी ओळखा, त्याचा अनुभव घ्या. शंकर महाराज हे स्वतः योगीराज होते. ते स्वतः नेहमीच दुसऱ्यांना म्हणजे त्यांच्या शिष्यांना सांगायचे, सिद्धीच्या मागे लागू नका. आज महाराजांचा भक्त समूह खूप मोठा आहे. महाराजांना बरेच भक्त मानतात, कारण का त्यांचा विश्वास आहे प्रत्येक कुठल्याही अडलेल्या कामामधनं, अडचणीमधनं, कुठल्याही संकटामधनं त्यांचा हा शंकर बाबा त्यांना अलगद बाहेर काढतात. आणि खरंच शंकर महाराज कुठल्याही संकटातनं अलगद बाहेर काढतात. अजूनही शंकर महाराज त्यांच्या अनेक भक्तांना कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शन देतात. शंकर महाराजांनी एक गोष्ट शिकवली की भक्तीपेक्षा तुम्ही कर्म चांगले करा, कारण का भक्ती मार्गापेक्षा तुमचा कर्मयोग हा अधिक प्रभावी असतो. तुम्ही जर कर्म चांगले केले असतील तर तुमच्या कर्माचं चांगलंच फळ ते नक्कीच देत असतात. शंकर महाराजांची नजर ही अत्यंत करारी आणि भेदक आहे, पण आपण आपले कष्ट कर्म जर प्रामाणिक ठेवले असतील, आपलं मन स्वच्छ असेल, आपलं मन भक्तीने भरलेलं असेल, श्रद्धेने जर भरलेलं असेल, तर आपल्याला शंकर महाराजांच्या डोळ्यात फक्त प्रेम, माया आणि वात्सल्य हेच दिसतं. इतकं मायेने भरलेलं शंकर महाराजांचा चेहरा दिसतो ना की ते आपल्यावरती ओसंडून माया करतायत, ओसंडून प्रेम करतात. एका आईसारखं, एका वडिलांसारखं ओसंडून आपल्यावरती प्रेमाचा वर्षाव करतायत. हा भाव नक्कीच जागतो. त्यामुळे महाराजांकडे जाताना पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने जा आणि एकदा तरी महाराजांच्या मठात जाऊन त्यांच्या समाधीवरती डोकं ठेवा. इतक्या चैतन्य लहरी शरीरात जाणवतात ना की त्याचा अनुभवच वेगळा आहे. त्या मठात एकदा पाय ठेवा, खूप सुंदर अनुभव येतात. अजून एक म्हणजे महाराजांना सिगारेट अत्यंत प्रिय होते. बरेच जण त्यांना विचारायचे की तुम्ही सिगारेट का ओढता? तेव्हा महाराजांचं उत्तर असायचं की अरे तुमचे कर्म, तुमचे प्रारब्ध मी या सिगारेटमधनं ज्या धुरातनं आहे ते बाहेर काढत असतो. म्हणून आजही महाराजांच्या मठामध्ये, मठाच्या बाहेर सिगारेट महाराजांना दाखवली जाते. स्त्रियांना तिथे सिगारेट दाखवण्याची परवानगी नाही. त्यामुळे माझ्या गुरूंनी सांगितल्याप्रमाणे तिथे आपण स्त्रियांनी काडीपेटी फक्त ठेवून यावी, ज्या योगे आपल्या कर्माचा, आपल्या प्रारब्धाचे जे काही भोग असतील ते त्या धुरावाटे निघून जातील आणि महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल. या वेळेला महाराजांच्या प्रकट दिनापासून ज्यांना त्यांची मनोकामना पूर्ण करायची असेल, कुठली अडलेली कामं पूर्ण करायची असेल, कुठली इच्छा पूर्ण करायची असेल, तर हा खूप छान योग आहे की ज्या दिवशी महाराजांचा प्रकट दिन गुरुवारी आलेला आहे आणि ज्यांना कोणाला हे गुरुवार करायचे असतील त्यांनी अवश्य या दिवसापासून सुरुवात करा आणि शंकर महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या, महाराजांचे अनुभव घ्या, महाराजांची अनुभूती घ्या. खरंच महाराज कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन दर्शन देतात, आपल्या इच्छा पूर्ण करतात. अनुभव आहेत, मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत. महाराजांची परवानगी असेल तर नक्कीच ते अनुभव सांगेल. जमेल तशी सेवा करा आणि महाराजांच्या प्रकट दिनापासून महाराजांचे हे गुरुवार अवश्य करा आणि शंकरगीता तर आवर्जून वाचा. खूप सुंदर आहे शंकरगीता वाचताना, खूप प्रसन्न वाटतं. त्यामुळे जमेल ती ही सेवा खूप नाही ना तर 7 गुरुवार तरी महाराजांचे अवश्य करा. धनकवडीचा तो बाबा, त्याच्या हाती सारा व्यवहार, जन्म मृत्यू येणे जाणे चोख पाहतो तो सारा कारभार. शरण जावा त्या अवलियाला, त्यांच्या पुढे कुठले सरकार. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.